नमस्कार, स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि आमच्याकडे जेवणासाठी आहे मच्छीचा बेत. तर चला दाखवते. ये. हे आहे बांगडा फ्राय आणि सौंदाळे छोटे छोटे, आणि हे सौंदाळ्यांचा रस्सा, चपाती आणि भात. मागे जा आता, मागे जा. आता मी
सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ देखा.
श्रियाच्या पप्पांना जेवण वाढून घेते. हे ताट रेडी आहे जेवणाचं. मच्छी फ्राय म्हणजे बांगडा सौंदाळे फ्राय, सौंदाळ्यांचा रस्सा, त्याच्यानंतर कांदा, चपाती आणि भात. श्रियाच्या पप्पांना मी जेवण वाढून घेतलं. श्रियाची इथे नाटकं चालू आहेत. त्याच्यानंतर होय नाही होय नाही करताना थोडंसं सामान घ्यायचं होतं. इथे तिथे जाण्यापेक्षा श्रियाचे पप्पा म्हटले चल आपण डीमार्टलाच जाऊन येऊया. आणि डीमार्टला गेलं म्हणजे श्रिया एवढी खुश होते की तिला फारच आनंद असतो की ट्रॉलीमध्ये बसते, थोडा वेळ बसते, पण ह्यावेळेस भरपूर वेळ बसली. तिला पाहिजे ते घेऊन ती हातामध्ये खेळत होती. आणि त्याच्यानंतर हे ती सांगत होती हे मामांना आणि हे बुवाला. आणि नाही नाही म्हणताना एवढी सारी शॉपिंग होते की फारच.
ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.